नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आपल्याला पितृपक्षात वेळेअभावी श्राद्धविधी करणे शक्य होत नाही, तर अशा वेळी आपण काय करावे हा प्रश्न आपल्याला पडतो. तर असे कुठले 10 उपाय आहेत की त्याच्यापैकी एक उपाय जरी आपण केला तर आपले पित्र आपल्याला चांगले आशीर्वाद देतात आणि आपल्यावर प्रसन्न होतात, ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा video संपूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि video पाहत असताना कमेंट्समध्ये पितृदेवताय नमः असे जरूर लिहा. तर मंडळी, आपण जसे रोज देवाचे आभार मानतो तसेच आपल्याला चांगल्या घरात जन्म मिळाला, संस्कारांची पुंजी मिळाली आणि नावाला ओळख ज्यांच्यामुळे मिळाली त्या पितरांचे स्मरण करण्यासाठी पितृपक्षाचे 15 दिवस राखीव ठेवलेले असतात. खरे पाहता त्यांचे स्मरण रोजच केले पाहिजे, परंतु रोज शक्य नसेल तर निदान पितृपक्षात त्यांच्या प्रती ऋण निर्देश म्हणून पितृश्राद्ध करायचे असते. मात्र आजच्या धकाधकीच्या जीवनात लोकांकडे पुरेसा वेळ नाही, असलाच तर मार्गदर्शन करणारे कोणी नाही. दोन्ही असले तरी हे करण्याची कोणाला गरज वाटत नाही तर कोणाला आवड वाटत नाही. या सर्वांतून तुम्हाला आवड, निवड आणि पुरेशी सवड असेल तर पितृपक्षात पुढीलपैकी कोणत्याही एका उपायांचा अवलंब करता येईल. ते उपाय आता आपण जाणून घेऊया. पहिला उपाय आहे, पितरांच्या तिथीच्या दिवशी आपल्या जेवणाआधी एक नैवेद्याचे ताट कावळ्याला किंवा गाईला किंवा कुत्र्याला जरूर ठेवावे. दुसरा आहे, पितरांची तिथी माहीत नसेल तर सर्व पितरी अमावस्येला नैवेद्याचे ताट वाढून कावळ्याला नैवेद्य जरूर ठेवावा. तिसरा आहे, पितृपक्षात ब्राह्मण भोजनाला महत्त्व असते, परंतु ऐन वेळेस ब्राह्मण उपलब्ध नसले तर एखाद्या गरजू व्यक्तीला अन्नदान करावे. समोरची व्यक्ती जेवून तृप्त झाली पाहिजे हा त्यामागील हेतू आहे. तसेच चौथा आहे, श्राद्ध पक्षात दानाला अतिशय महत्त्व आहे. गरजू लोकांना अन्नदान, वस्त्रदान, उपयुक्त वस्तू देऊन त्यांचे आशीर्वाद घेतले पाहिजेत. नंतर पाचवा आहे, श्राद्धाचा स्वयंपाक करण्या इतका वेळ नाही, मग शिधा दान करावा. शिधा अर्थात कोरडे धान्य, त्यालाच कदान्न असेही म्हणतात. तसे दिल्यानेही एखाद्याच्या जेवणाची सोय होऊ शकते. तसेच सहावा आहे, श्राद्ध पक्षात दक्षिणेकडे रोज एक दिवा लावावा, त्यामुळे पितरांचा आत्मा मुक्त होण्यास गती मिळते. सातवा आहे, पितृपक्षात रोज एकदा तरी पितृस्तोत्र नाहीतर पितृसूक्ताचे पठण केले पाहिजे. आठवा आहे, मूकप्राण्यांची हिंसा न करता त्यांना जेवू घातले पाहिजे. यात माशांना खाऊ घालणे, कुत्र्याला भाकरी घालणे, गाईला चारा घालणे अशा गोष्टींचा समावेश करता येईल. तसेच पशुपक्ष्यांनासुद्धा आपण खायला देऊ शकतो. नववं आहे, पितरांचे स्मरण करून नैवेद्य दाखवतात सहकुटुंब प्रार्थना केली पाहिजे. त्यामुळे पितर संतुष्ट होऊन आशीर्वाद देतात आणि कुटुंबाची कुळाची भरभराट होते. तसेच दहावं आहे, दिवसातून एकदा तरी रोज ओम पितृदेवताभ्यो नमः या मंत्राचा 108 वेळा जप केला पाहिजे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.